नमस्कार, मी लक्ष्मण गुबे आज अशा अनोखा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येत आहे जो की तुम्ही शेवटपर्यंत बघा. माझ्या अठरा वर्षाच्या कालावधीमध्ये बऱ्याच गुंतवणूकदारांच्या इन्व्हेस्टमेंट आम्ही सजेस्ट केल्यात आणि भरपूर अशा गुंतवणूकदारांनी आमच्याकडे इन्व्हेस्टमेंट ह्या सजेशननुसार केलेल्या आहेत. त्यामध्ये बरेच पगारिक वर्ग, इंडस्ट्रियलिस्ट आणि मध्यमवर्गीय सुद्धा आहेत, ज्यांना आज खूप मोठ्या प्रमाणात फंड व्हॅल्यू मॅच्युरिटीद्वारे मिळतीये. ह्या मोठ्या अनुभवाद्वारे आणि सर्व गुंतवणूकदारांची मदत बघता, गरज बघता आज एक असा एक अनोखा पेन्शन सोल्युशन मी तुमच्या समोर घेऊन येतोय की जी काळाची खरोखर गरज आहे. आज आपण त्या व्यक्तींबद्दल बोलू जी व्यक्तींचे वय पन्नास ते बहात्तर वय वर्ष आहे. ह्या उतार वयामध्ये गुंतवणूकदार जस्ट म्हणजे डेट फंड, एफ डी आणि आर डी अशा फिक्स असलेल्या गुंतवणुकीचा वापर करतात, कारण गॅरंटी हवी असते आणि पुढच्या पिढीला सुरळीत हस्तांतरित हा पैसा व्हावा एक इच्छा असते. मग आता आपण बघू एफ डी काय रिटर्न देतो आहे. एक सजेस्टेबल जो पेन्शन आज आपण डिस्कस करतो तो काय रिटर्न देतो. ग्राफिक आणि आकडेवारीच्या माध्यमातून आपण खाली दिलेली आकडेवारी बघू. हाच F D versus pension solution आणि वय वर्ष पासष्ट, हे तुम्ही बघा, हे कॅल्क्युलेशन बघणं खूप महत्वाचं आहे. पासष्ट वर्षाचा व्यक्ती दोन लाख रुपये निवेश करतो पेन्शन सोल्युशन मध्ये, इमिडिएटली त्यांना तीन लाख सत्तर हजार चारशे रुपये त्यांना पहिल्या दिवशीपासून सम अश्युअर्ड चालू होत आहे. Beauty of this product. Whereas दोन लाख रुपये जर एफ डी मध्ये टाकलेत तर जर काही झालं खुदा ना खास्ता तर इथे आपल्याला झिरो सम अश्युअर्ड मिळेल, राईट. अशाच पद्धतीने बासष्ट पासष्ट वर्षापासून आपण विचार करतो की बाबा चला ऐंशी वर्षापर्यंत, म्हणजे प्लानच्या अकराव्या वर्षी आपण टोटल इथे भरतो तिथे बावीस लाख रुपये आणि सम अश्युअर्ड आहे चाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये. कारण काय, पहिल्या वर्षी दोन लाख भरले, तीन लाख सत्तर हजार झाले. दुसऱ्या वर्षी दोन लाख भरतो, इथे सात लाख चाळीस हजार आठशे रुपये मिळत आहेत. ब्युटी. तिसऱ्या वर्षी दोन लाख भरतो, अकरा लाख अकरा हजार दोनशे सम अश्युअर्ड, इन्शुरन्स इन्क्रिमेंटल. बघा एज वाढत चाललेलं आहे, रिस्क कमी व्हायला पाहिजे, रिस्क वाढतीये तरी सम अश्युअर्ड हे वाढतंय. ही या प्रोडक्टची ब्युटी आहे. हेच बघता दोन लाख रुपयाचा आपण एफ डी करतो, इन्शुरन्स झिरो.
दोन लाख रुपयाचा एफडी करतो, इन्शुरन्स झिरो. अशा पद्धतीने बारा वर्ष एफडी करतो, कुठेही तुम्ही काढू शकता, लिक्विडिटी आहे सगळं, पण तुमचा इन्शुरन्स झिरो. दुसरा, पुढील बारा वर्षाच्या नंतर कुठलाही बेनिफिट आपण घेऊ शकत नाही. वेअर ॲज इथे आपण म्हणतो शंभर वर्ष तुमची आयुष्य हे असलं तरी आमचा तुमचा आशीर्वाद आमच्यावर असेल. बारा वर्षानंतर तुमचा सम अश्युअर्ड हा बेचाळीस लाख चौऱ्याहत्तर आहे, पण तरी सुद्धा एक लाख सत्तर हजार चारशे पेन्शनही चालू होते कंटिन्युअसली. एक लाख सत्तर हजार हे पुढील तुम्ही शंभर वर्ष जगा, एकशे चाळीस वर्षापर्यंत कंटिन्युअसली हा पे आउट तुम्हाला इथे मिळू शकतो. अशा पद्धतीचं हे हे प्रोडक्ट आज आपण इथे बघतो आहे. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, कुठेही तुम्ही विड्रॉ करू शकता, कुठेही तुम्हाला इथे चोवीस लाख पासष्ट हजार सरेंडर करायचे, बा शंभरव्या वर्षी तुमच्या नॉमिनीला ते अमाऊंट हस्तगत करायचे, करू शकता. म्हणजे हा सर्वात मोठा इंटरेस्ट रेटवाला पेन्शन सोल्युशन आहे आणि इन्शुरन्स हा डबलच्या कन्सेप्टमध्ये थोडक्यात तुम्हाला मिळतो. मग आता हा सोल्युशन कोणासाठी आहे? तर माझं सजेशन आहे, हा प्रत्येक व्यक्तीने म्हणजे व्यापारी वर्ग, नोकरदार वर्ग, शेतकरी इत्यादी सर्वांनी घ्यायला हवा. तुम्ही खाली दिलेल्या लिंकमध्ये आपले डिटेल भरा, तुम्हाला आमच्या टीमकडनं संपूर्ण माहिती मिळेल. वयाप्रमाणे कोटेशन्स आणि पुढील सर्व प्रोसेस तुम्हाला कळेल. सर्व युवा पिढीला सुद्धा विनंती आहे की आपल्या पॅरेंटच्या नावावर एखादा पेन्शन सोल्युशन करा, म्हणजे इन्शुरन्स सुद्धा मिळेल आणि पेन्शन त्यांच्या स्वतःच्या नावावर आल्यास हॅपीनेस सुद्धा मिळेल. बाकी शेवटी पैसा तर तुम्हालाच मिळणार. सर्वांना माझी हीच विनंती आहे, जास्त वेळ न घालवता आत्ता ह्या सोल्युशनचा रेट जास्त आहे तर परचेस करा आणि स्वतः खुश राहून पुढच्या पिढीला सुद्धा खुश ठेवाल. धन्यवाद.